श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, सकाळचा वेळ हा आपल्यासाठी खूप खास असतो. जर आपण यावेळेस काही योग्य सवयी अंगीकारल्या तर आपल्या जीवनात समृद्धी आणि आनंद येऊ शकतो. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत की सकाळी उठताच कोणत्या छोट्या छोट्या सवयी तुमच्या घरी धन आणि सुखशांती आणू शकतात. तसेच आपण हे देखील जाणून घेणार आहोत की कोणत्या चुका टाळायला हव्या ज्या कुटुंबातील समस्या आणि संकट निर्माण करू शकतात. ही माहिती संपूर्णपणे जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, कमेंटमध्ये जय महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. तर बघा, सकाळी सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खा. धर्मग्रंथामध्ये आपल्याला हे सांगितले आहे की या एका गोष्टीमुळे घरात कधीही धनाची कमतरता राहत नाही. भगवान श्रीकृष्णांनी म्हटले आहे की जो मनुष्य सकाळी उपाशीपोटी या गोष्टीचं सेवन करतो त्याच्या घरी धन आणि समृद्धी नेहमी नांदते. अशा व्यक्तीच्या जीवनात माता लक्ष्मीच्या कृपेने सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि त्यांच्या घरी समृद्धी येते. तर बघा, तुम्ही अनेकदा ऐकलं असेल, बरेच लोक त्यांच्या घरी पैशाची तंगीबद्दल आणि दारिद्र्याबद्दल तक्रारी असतात की ही समस्या केवळ वाढतच जाते. व्यक्तीला हेही समजत नाही की याचे खरे कारण काय आहे. प्रत्यक्षात आपल्याद्वारे केल्या गेलेल्या काही छोट्या छोट्या चुका आपल्या जीवनात अडथळे निर्माण करतात किंवा त्या अडथळ्यांचं कारण बनतात. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक महत्त्वपूर्ण नियम सांगितले गेले आहेत जे आपण वडीलधाऱ्यांनी आपल्याला शिकवलेले आहेत, पण आजकाल लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. जेव्हा धनाशी संबंधित समस्या वाढू लागतात तेव्हा लोक त्याचे कारण शोधण्याचा प्रयत्न करू लागतात. बघा, सकाळी उठताच जर काही कामे अशी असतात जर ती तुम्ही केली तर त्या तुमच्या घरात दारिद्र्यता आणि अडचणी वाढू शकतात. म्हणूनच आज पाहणार आहोत की सकाळी उठताच कोणत्या गोष्टीपासून वाचावे आणि धनाशी संबंधित समस्या दूर होण्यासाठी कोणती गोष्ट खावी. तर बघा, सकाळी उठताच आरशात स्वतःचा चेहरा पाहणे ही मोठी चूक ठरू शकते. धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले गेले आहे की सकाळच्या वेळी आरशात आपला चेहरा पाहिल्यास दरिद्रता, अपयश आणि अडचणींचा सामना करावा लागू शकतो. ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धीवर परिणाम होतो. म्हणूनच सकाळी उठल्यावर लगेच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. त्यानंतर बघा, सकाळी उठल्यावर अन्नप्राशन करणे. आजकालच्या काळामध्ये लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नग्रहण करायला सुरुवात करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर लक्ष द्या. शास्त्रानुसार स्नान न करता, दात न घासता आणि सूर्यदेवाला जल अर्पण न करता भोजन करणे वर्ज्य मानले गेले आहे. सूर्यदेवामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते, म्हणून त्यांना धन्यवाद न देता भोजन करणे अनुचित आहे. ज्या लोकांनी सकाळी उठता चहा पिण्याची सवय आहे त्यांनी ही सवय सोडून द्या. हवी तर चहा पिणे अत्यंत आवश्यक असेल तर किमान तोंड तरी धुवून, दात घासून, गुळण्या करून चहा घ्या. त्यानंतर बघा, आपल्या भागाला भाग्याला दोष देणे. सकाळी उठताच आपल्या भाग्याला दोष देणे किंवा नशिबाची तक्रार करणे अत्यंत अशुभ असते. सकाळच्या वेळी आपल्या मुखातून ईश्वराचे नाव निघायला हवे. जर तुम्ही नकारात्मक बोलला तर तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. सकाळी उठल्याबरोबर ईश्वराचे ध्यान करा, जेणेकरून तुमचा संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी जाईल. त्यानंतर बघा, आपल्या शास्त्रामध्ये अत्यंत पवित्र मानले गेलेले आहे ते म्हणजे गंगाजल. पौराणिक कथेनुसार गंगा ही नदी आहे ज्या नदीमध्ये देवी देवतांनी स्नान केले आहे, त्यामुळे गंगाजलला कधीही अशुद्ध मानले जात नाही. रात्री झोपण्यापूर्वी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून त्यामध्ये थोडाशी गंगाजल मिसळा आणि ते पाणी उशीजवळ ठेवा. सकाळी त्या जलाने काही थेंब आपल्या बिछाण्यावर शिंपडा आणि मग हे पाणी प्या. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमितपणे असे करतो त्याला युगांमध्ये लाभ होतो. अशा व्यक्तीला लक्ष्मीच्या कृपेने रंकापासून राजा होण्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर तुम्हाला तुमच्या जीवनातून नकारात्मकता आणि दरिद्रता दूर करायची असेल तर सकाळी उठताच सर्वप्रथम भगवंताचे दर्शन करा. आरशात स्वतःचे प्रतिबिंब पाहण्याऐवजी हनुमानजींचे दर्शन घ्या. आपल्या खोलीत भिंतीवर त्यांची सुंदर प्रतिमा लावा. सकाळी त्यांचे दर्शन घेतल्याने तुमच्या जीवनात शांती आणि उन्नती प्राप्त होते. सकाळी उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वी मातेकडून आशीर्वाद मागा. त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर पाय ठेवा. असे केल्याने तुमच्या नशिबातील अडचणी दूर होऊ लागतात. सकाळी स्नानानंतर घरातील वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घ्यायला विसरू नका. जर घरी मोठ्या व्यक्ती नसतील तर त्यांच्या प्रतिमेला आदराने नमन करा. आता जाणून घेऊया सकाळच्या वेळी कोणत्या गोष्टी भगवान श्रीकृष्ण यांच्या मते खायला हव्यात.
त्यातली पहिली म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी घराबाहेर जाता तेव्हा दोन चार तांदळाचे दाणे नक्की सोबत ठेवा, त्यामुळे माता लक्ष्मीचा अपार कृपा प्राप्त होते. त्यानंतर दुसरं बघा, जेव्हा तुम्ही सकाळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर जाता तेव्हा भगवंताच्या गळ्यात वाहिलेल्या फुलांच्या माळेतून किंवा चरणी वाहिलेल्या फुलातील एक पाकळी घेऊन आशीर्वाद समजून खा. हे तुम्हाला ईश्वराची कृपा प्रदान करते, त्यामुळे तुमच्या सर्व कामांमध्ये यश प्राप्त होते. त्यानंतर बघा, तिसरे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कोणतीही शुभ कार्य करण्यासाठी बाहेर जाण्यापूर्वी गोड अवश्य खावे. सकाळच्या वेळी गोड पदार्थ खाणे सर्वश्रेष्ठ मानले जाते, त्यामुळे जीवनात शुभता आणि यश प्राप्त होते, तसेच तुमच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. त्यानंतर बघा, भगवान श्रीकृष्ण यांच्या मते कपाळावर चंदनाचा टिळा लावणे विजयाचे प्रतीक आहे. शास्त्रामध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती कपाळावर टिळा लावून बाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते. अकाली मृत्यूपासून तो वाचतो आणि नकारात्मक शक्ती त्याच्यावर प्रभाव टाकू शकत नाही. त्यानंतर पाचवं बघा, शास्त्रामध्ये असेही सांगितले आहे की जे लोक नियमितपणे सूर्याला जल अर्पण करतात त्यांना घर, कुटुंब आणि समाजात मान सन्मान प्राप्त होतो. हा उपाय केवळ दीर्घ आयुष्य प्रदान करत नाही तर त्वचेवर तेज आणि आरोग्यात सुधारणा देखील करतो. त्यानंतर बघा, दररोज सकाळी घराबाहेर पडण्याच्या आधी थोडेसे दही आणि साखर खाणे शुभ मानले जाते, त्यामुळे कार्यात यश प्राप्त होते आणि नकारात्मकता दूर होते. स्नान आणि नित्यकर्म केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे. शास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्या घरामध्ये तुळशीचे रोपटे असते आणि तिथे तुळशीची सेवा केली जाते तिथे देवी देवतांची कृपा सदैव राहते. तुळशीची छोटीशी सेवा देखील तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि आनंदाचे आणि सुखाचे, समृद्धीचे ही प्राप्ती आहे ती होते. तसेच दररोज घरातील मंदिरात पूजा अवश्य करावी. दिवा आणि अगरबत्ती लावल्याने वातावरणातील नकारात्मकता नष्ट होते. वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तुदोष देखील दूर होतात. त्याचबरोबर सकाळच्या वेळी घरातले वातावरण शांत राहील त्याच्याकडे विशेष लक्ष द्या. काही घरांमध्ये सकाळी उठताच वाद, कटू शब्द किंवा अपशब्दांचा वापर होतो. ज्या घरात सकाळी उठताच घरातील वातावरण अशांत असते त्या घरातून माता लक्ष्मी त्वरित निघून जाते. म्हणून सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड शब्दात संवाद साधावा. शांत आणि आनंदी वातावरण असलेल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा स्थायी वास असतो. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी उठताच दोन्ही हातांच्या तळव्यांकडे पाहावे.
मान्यता आहे की तळव्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद कायम ठेवते. सकाळी स्नान आटोपल्यानंतर गायीची पूजा किंवा सेवा करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. गायीला पोळी, चपाती खायला दिल्याने देवी लक्ष्मी आणि इतर देवी देवता प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. सकाळी उठल्यानंतर ज्या घरामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण केले जाते त्या घरामधून दरिद्रता कोसो दूर राहते. जर तुम्ही मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण करून घेतले तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि बुद्धीचा देखील विकास होतो. आणि बघा, महत्त्वाचा उपाय आहे जे सकाळच्या वेळी आवश्यक करावे. आता पाहू काही धनप्राप्तीचे महत्त्वाचे उपाय. कोणत्याही मांगलिक आणि शुभकार्यामध्ये कापूर हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. असे मानले जाते की कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच घरामध्ये कापूर अवश्य जाळावा. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता तितके दुपटीने परत मिळते. जर तुम्ही धन आणि इतर वस्तू अडकून ठेवल्या तर हळूहळू नष्ट होतील. दानामध्ये सर्वात मोठे दान अन्नदान मानले गेले आहे. हे उपाय केल्याने घरात समृद्धी आणि ऐश्वर टिकून राहते. संध्याकाळच्या वेळी आपल्या देवघरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या दोन लवंगा टाका. तुम्ही हा दिवा प्रवेशद्वारावरती लावू शकता. असे केल्याने देवी देवतांची आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. ज्या घरात बरकत असते तेथे चपाती किंवा भाकरी बनवण्यापूर्वी तव्यावर थोडे दूध शिंपडावे. असे केल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. त्याचप्रमाणे पहिली रोटी गाईला खायला द्यावी. या रोटीवरती थोडा गूळ किंवा साखर ठेवून गाईला खायला द्यावी. रोज पक्ष्यांना दाणे टाकणे देखील अत्यंत शुभ मानले गेले आहे. त्यामुळे कुंडलीतील दोष समाप्त होतात आणि जीवनात प्रगती आणि समृद्धी येते. तसेच बघा, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर झाडू मारू नये. त्यामुळे माता लक्ष्मी घर सोडून जातात आणि दरिद्रता घरात प्रवेश करते. भोजनाची थाळी नेहमी पाट, चौकी, चौरंगावर ठेवावी, सन्मानाने ठेवावी. भोजन केल्यानंतर थाळीत हात धुणे आणि थाळीत अन्न सोडू नये. रात्री भोजनानंतर उष्टी भांडी घरात ठेवू नये. भोजन करण्याआधी देवतांचे आवाहन नक्की करावे. तर बघा, भोजन आणि पूजेच्या संबंधित या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या जीवनात अंगीकारा. त्यामुळे सुख समृद्धी तुमच्या घरात कायम टिकून राहील. भोजन करताना वाद किंवा राग टाळावा. कुटुंबाच्या त सदस्यांसोबत बसून शांततेने भोजन करावे. रात्री तांदूळ, दही आणि सत्तूचे सेवन करू नये, कारण असे करणे लक्ष्मीचा अपमान मानले जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून करावे. जर शक्य असेल तर स्वयंपाकघरात बसून भोजन करावे, त्यामुळे राहू शांत होतो. ब्रह्ममुहूर्त किंवा सायंकाळी झाडू मारू नये. झाडूला पलंगाखाली ठेवू नये. जर घर स्वच्छ आणि सुंदर ठेवावे असे वाटत असेल तर घराचे चारही कोपरे स्वच्छ ठेवावेत. विशेषतः उत्तर आणि वायव्य कोपऱ्याला दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी ठेवावी किंवा हलकी ठेवावी. करिअरच्या स्थिरतेसाठी शुभ मानले जात नाही. या दिशांना रिकामे सोडू नये. घरातील स्त्रीचा नेहमी सन्मान करावा, द कारण स्त्री ही तुमच्या घरातील लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीचा जर तुम्ही त्या अपमान केला तर ती साहजिकच घरातून निघून जाईल. तर बघा, अशा ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या लक्षात येत नाहीत आणि त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावर होतात आणि माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. चला तर मग मी आजच्या या व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला उपाय सांगितले ते नक्की करा, त्याचा तुम्हाला चांगलाच फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.